जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. Shreemat Dasbodh Dashak- 5 मंत्रांचा. समास 10वा सिद्ध लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागे बोलिला संसारिक, त्यागे विण नव्हे की साधक, ऐका हो याचा विवेक ऐसा असे. सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. कुबुद्धी त्यागे विण काही, सद्बुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. प्रपंची वीट मानिला, मने विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा शने शने. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग, उभयांस घडे सांग, निस्पृहास बाह्य त्याग विशेष आहे. संसारिका ठाई ठाई, बाह्य त्याग घडे काही, नित्य नेम श्रवण नाही त्यागे विण. फिटली आशंका स्वभावे, त्यागे विण साधक नव्हे, पुढे कथेचा अन्वये सावध ऐका. मागा झाले निरूपण, साधकाची ओळखण, आता सांगिजेल खुण सिद्ध लक्षणाची. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेर गेला, निश्चये चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षुपणी नाही जाण, मुमुक्षुपणाचे लक्षण साधकपणी नाही. साधकासी संदेह वृत्ती, पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा. कर्ममार्ग संशये भरला, साधनी संशये कालवला, सर्वांमध्ये संशय भरला, साधू तो निसंदेह. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओखटे निर्फळ होय.
व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चय विण. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी. व्यर्थ संशयाचे जिणे, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे सर्व काही. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती निश्चयविण. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चयविण. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चयविण. निश्चयविण सर्व काही, अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे. निश्चयविण जे बोलणे, ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोलिजे वाचाळपणे निरर्थक. असो निश्चयविण जे वल्गना, ते अवघीच विटंबना, संशय काही समाधाना उरी नाही. म्हणून संदेहरहित ज्ञान, निश्चयाचे समाधान, तेची सिद्धांचे लक्षण निश्चयेसी. तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. ऐक निश्चयतो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवांचा वळसा करूच नये. जेणे निर्मिले सचराचर, त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. मुख्य देवतो कवण, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. आपल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पहावे, संग त्यागून रहावे वस्तुरूप. तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी.
पूर्व पक्षेसी सिद्धांत, पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा. देहाचे नियोगे संशयो, करी समाधानाचा क्षयो, चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. सिद्ध असता आत्मज्ञान, संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे. आठवता देहबुद्धी, उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ धरावी. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरू नये. निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विण, संतांसी गेलिया शरण संशये तुटती. आता असो हे बोलणे, ऐका सिद्धांची लक्षणे, मुख्य निसंदेहपणे सिद्ध बोलिजे. सिद्ध स्वरूपी नाही देहो, तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निसंदेही. देह संबंधाचे निगुणे, लक्षणांसी काय उणे, देहातीताची लक्षणे काय म्हणून सांगावी. जे लक्षवेना चक्षुसी, त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी. लक्षणे म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धांचे लक्षण वस्तुरूप. तथापि ज्ञानदशकी बोलिले, म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.